महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून आपण एकमेकांना ओळखतो म्हणजे काय? दिसतं तसं असत नाही म्हणून जसं दिसतं तसं स्वीकारणं अनेक वेळा धोकादायकच. यासाठी हिमनगाचे उदाहरण रास्त ठरेल. हिमनगाचा एक पंचमांश भाग उघडा असतो, पण उरलेल्या चार पंचमांश भागाविषयी पूर्णपणे अज्ञान असते. हे अज्ञानच आपल्याला पाण्याच्या तळाला नेऊन बुडवू शकते. समुद्रातून प्रवास करताना हिमनगाच्या दिशेने जाताना याचे भान चालकाला नसेल तर अदृश्य भागावर आपटून जहाजाचे तुकडे कुठे जातात माहीत होत नाही. मोठमोठ्या देव माशांच्या जबड्यात प्रवासी सापडले तर तेथेच त्याला घर करून राहावे लागते. म्हणजे बोटीचा चालक गाफील वा अज्ञानात असतो तेव्हा मृत्यूला कवटाळण्याची वेळ त्याच्यावर येते. मनुष्य स्वभावाचे हिमनगासारखेच आहे. जसे काही अस्तित्व तसाच त्याचा स्वभाव. जसे त्याचे अस्तित्व तसाच त्याचा स्वभाव. मी अमक्या अमक्याला ओळखतो असे तो छातीठोकपणे सांगत असतो. पण ओळखतो म्हणजे नेमके काय? ओळख या शब्दाविषयीचे अज्ञान आणि ओळखीविषयी असणारा फाजील आत्मविश्वास कधीकधी नडतो. तसे पाहिले तर आपलीच ओळख आपल्याला नसते का? ती विविध अंगांनी असायला हवी असे वाटतच नाही. त्यातील धोके, पडदे, आडपडदे, खाचखळगे, तोटे, फायदे इत्यादीचा खोलात जाऊन विचार केला तरच ओळख या शब्दाचा अर्थ काही एका मर्यादेपर्यंत समजून घेता येईल. ओळख म्हणजे केवळ चेहरा लक्षात ठेवणे नाही, केवळ आवडीनिवडी पारखणे नाही. खरे तर आपण कोणालाच नीट ओळखत नसतो. ऋणानुबंधातून निर्माण झालेले भास म्हणजे ओळख. जिथे माणूस स्वतःला ओळखू शकत नाही तिथे तो दुसऱ्याला काय ओळखणार? माणूस लक्षात ठेवताना वरवर तो वाचता येतो जरूर, पण त्याच्या अंतःकरणात काय चालले आहे याचा ठावठिकाणा जिथे घरच्या माणसाला लागत नाही तिथे परक्या माणसांचे काय?
आपण अमक्या अमक्याला ओळखतो असे म्हणतो तेव्हा यातून अनेकदा अनर्थ वाट्याला येतो, दुःख समोर येते, प्रसंगी प्राणही गमवावा लागतो. रडत बसणे हा माणसाचा नैसर्गिक गुणधर्म, पण रडण्यापेक्षा आधीच सावरून बसता आले तर अनेक घोटाळे टळू शकतात. समान गुणातून मैत्री हा एक ओळखीचा धागा असू शकतो, परंतु या धाग्यातून जवळ आलेले जेव्हा आपले जगणे असह्य करतात तेव्हा वेगळ्या अर्थाने ओळखीचा अर्थ पटायला लागतो. स्वतः सूक्ष्मात जाऊन आतल्या आत नजर फिरवली तरी स्वतःची ओळख कदापिही पटू शकत नाही. ज्यांना तशी ओळख पटते ते सामान्य या शब्दाच्या बाहेर निघालेले असतात. संतांच्या बाबतीत असे म्हणतात, तुकाराम, ज्ञानेश्वर इत्यादींना माणूस समजलेला होता, तो मर्यादित अर्थाने नव्हे. जेव्हा काही भोग वाट्याला येतात तेव्हा माणूस स्वतःचा विचार करायला लागतो. या विचाराला सुद्धा एक मर्यादा असते. ही मर्यादा ज्याला ओलांडता येते त्यालाही स्वचा चेहरा कळलेला नसतो. जी सहजासहजी होते ती ओळख नसते, तो कालपरत्वे अपघात असतो. तो अपघात असला तरी उद्याच्या चांगल्यासाठी अपघाताला जवळ केले की त्याचे रूपांतर मैत्रीत होते. स्नेह वाढत जातो, तोही कामापुरता, खाण्यापिण्यापुरता, मौजमजेसाठी. याला चिंतनाची पार्श्वभूमी नसते, खोलात जाऊन विचार केलेला नसतो. अगदी सहजतेने माणूस एकमेकाला ओळखायला लागतो. त्याला ओळख म्हणायची का? मला वाटते ही ओळख नसून काही काळात झालेला परिचय असतो. ओळख आणि परिचय यातील समुद्राच्या तळाशी असणाऱ्या दुसऱ्या भागासारखा आहे. आतून बाहेरून व्यक्ती समजावून घेणे कठीण. एक वेळ बाह्य स्वरूप दिसतं तसं नसतं, असे असले तरी ते स्वीकारलेले असते. मनात एक आणि ओठावर एक अशा स्वभावाची माणसं ही ओळखीच्या गोतावळ्यात असतात. कामापुरते मामा आणि ताकापुरती आजी यातील स्पष्टपणा स्वीकारूनच रोजचे व्यवहार पार पाडायचे असतात. मनुष्य ओळखणे, आरपार ओळखणे, पुरता समजून घेणे ही प्रक्रिया अध्यात्माला जवळची आहे असे म्हणतात. अध्यात्माच्या क्षेत्रातील मान्यवर तसा दावा करत नाहीत. खोट्या चेहऱ्यांना ओळखता येत असतं तर अनेक बाबी सोप्या ठरल्या असत्या, पण तसे घडत नाही व घडणे शक्य नाही. आपण ज्याला ओळखतो असे म्हणतो त्याचे आपण काहीच पाहिलेले नसते. आपल्यापासून दूर गेल्यावर तो काय करतो, तो कसे वागतो, तो काय बोलतो, त्याचे प्रकाशातील आणि अंधारातील व्यवहार आपल्याला ठाऊक नसतात. कदाचित तो भिंतीआड चांगलाही असेल, कदाचित वाईटही. खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे असे सगळ्यांच्याच बाबतीत होते. कपडे घातलेला माणूसच आपण पाहिलेला असतो. त्याचे नागवेपण झाकलेले असते, तरी ती ओळखण्याची संधी कपड्यामुळे पूर्णपणे नाकारून टाकलेली आहे. नागव्या माणसाला आतून ओळखणारा अजून तरी कोणी सापडलेला नाही. एखादा दरोडेखोर अंतःकरणाने चांगला असतो हे ठाऊक असतानाही त्याने कोणावर तरी अन्याय केला म्हणून समाजाने मारलेला ठसा त्याची खरी ओळख समाजाला होऊ देत नाही. चांगले गाणे म्हणणारा, माणुसकीविषयी गहिवरून बोलणारा, सुंदर शैलीचा चित्रकार किंवा अमूर्त शैलीतील चित्रकाराची ओळख त्याच्या कलाकृतीतून झाली तरी व्यक्तिगत जीवनात जवळच्यांनासुद्धा तो आपली पूर्णपणे ओळख होऊ देत नाही. खरी ओळख होऊ नये असाच त्याचा प्रयत्न असतो. आपले कशावर तरी प्रेम असते, कोणत्या तरी गुणाचा मनावर पगडा असतो. काही छंदातून स्वीकारलेले असते, कधी धंद्यातून स्वीकारलेले असते, काही चाळ्यातून आलेले असते. म्हणूनच ते खऱ्या अर्थाने ओळखीचे नसते. एखाद्या घरंदाज गायकाचे गाणे मनावर ठसते तेव्हा तो माणूस गुण अवगुणांसह स्वीकारलेला असतो. प्रतिमा जवळची वाटते ती एवढ्याचसाठी. रंग, रूप आणि कर्तृत्व या गोष्टी ओळखीसाठी पुरेशा असतात असे आपण मानतो, परंतु ती आपलीच आपण केलेली फसवणूक असते. माणसं आम्ही एकमेकांना ओळखतो असे म्हणतात तेव्हापासूनच ते चिखलात रुतायला प्रारंभ करतात. ओळखीच्या माणसाने फसवले तर ते दुसऱ्याच्या कानावर टाकू नये अशी त्यांची भावना असते. एका प्रतिमेने दुसऱ्या प्रतिमेवर पांघरून टाकले की काही प्रमाणात ओळख सुसह्य होते. मर्यादित अर्थाने तेवढे स्वीकारले तर आपण पूर्णपणे स्वतःलाही ओळखलेले नसते, मग दुसऱ्याला काय ओळखणार? आपण एकमेकांना ओळखतो म्हणजे काय? महावीर जोंधळे यांचा हा लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.